ही आहे पृथ्वी. समजा हा आहे सूर्य. पृथ्वी स्वतःभोवती फिरते. सूर्यासमोरील भागावर दिवस असतो, त्या बाजूस रात्र असते.
पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. जेव्हा ज्या भागावर दिव दिवस पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात. पृथ्वीचे स्वतःभोवती फिरण्याला परिवलन म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. सूर सूर्यापासून पृथ्वीला प्रकाश मिळतो. पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीचे स्वतःभोवती फिरण्याला परिवलन म्हणतात.
सूर्याचा सूर्यापासून पृथ्वीला प्रकाश मिळतो. पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. पृथ्वी स्वतः भोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते, यालाच परिवर्तन असे म्हणतात.
सूर्यापासून पृथ्वीला प्रकाश मिळतो. पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीचे परिवलन असे असे म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस आणि रात्र होते.
पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती पण फिरते. यालाच पृथ्वीचे परिवलन असे म्हणतात.
पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. जेव्हा ज्या भागावर पृथ्वीचा प्रकाश सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा तिथे दिवस आहे असे म्हणतात. पृथ्वी पृथ्वीचे पृथ्वी स्वतःभोवती फिरते म्हण पृथ्वी स्वतःभोवती फिरते म्हणजे परिवलन होय. पृथ्वीचे पृथ्वीचे परिवलनामुळे दिवस आणि रात्र होतात.